श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. माघी पौर्णिमा दोन हजार सव्वीस, एकशे बासष्ट वर्षानंतर माघी पौर्णिमेला महायोग, हे तीन उपाय पालटतील तुमचे नशीब. चुकू नका ही सुवर्ण संधी. चला तर मग पाहूया, उद्या आहे माघी पौर्णिमा, तर कोणते उपाय केले पाहिजेत. रविवार एक फेब्रुवारी रोजी माघी पौर्णिमेला एक दुर्मिळ योग जुळून येत आहे. त्या दिवशी आपल्या भाग्याला कलाटणी देणारे तीन उपाय आवर्जून करा. एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी येणारी माघी पौर्णिमा ही अत्यंत दुर्मिळ आणि फलदायी ठरणार आहे. तब्बल एकशे बासष्ट वर्षानंतर या दिवशी रवी पुष्प आणि सर सर्वार्थ सिद्धी योगाचा सुवर्ण संगम होत आहे. या वि या विशेष पर्वाचे महत्त्व आणि त्या दिवशी करायचे तीन प्रभावी उपाय आता आपण आठवणीने करूया. ज्योतिषशास्त्रानुसार रविवारी येणारा पुष्य नक्षत्र योग म्हणजे रवी पुष्य योग हा सर्व कार्यात यश देणारा मानला जातो. यंदा एक फेब्रुवारी रोजी पहाटे पाच बावन्न मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होत असून या दिवशी रविपुष्पासह सर्वार्थ सिद्धी योग जुळून आल्याने याचे आध्यात्मिक महत्त्व कित्येक पटीने वाढले आहे. या महायोगाचा पूर्ण लाभ घेण्यासाठी खालील तीन उपाय आवर्जून करावेत. एक, स्नान आणि नामस्मरण, नकारात्मकता दूर होईल. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी स्नानाच्या पाण्यात थोडे गंगाजल आणि काळे तीळ टाकावे. स्नान करत असताना ओम विष्णवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. काळे तीळ नकारात्मकता शोषून घेतात, तर गंगाजल आणि विष्णू मंत्राच्या प्रभावाने तुमच्याभोवती एक सकारात्मक ऊर्जा वलय पण तयार होते. दोन, गुलदान, सूर्य तेजाची प्राप्ती. रविपुष्य योगाचा स्वामी सूर्य आहे. तुमच्या कुंडलीतील रवी सूर्य ग्रह बलवान करण्यासाठी आणि समाजात मानसन्मान मिळवण्यासाठी हा उत्तम दिवस आहे. या दिवशी जवळच्या मंदिरात जाऊन गरजू व्यक्तीला गूळ दान करावा. या उपायामुळे तुमचे व्यक्तिमत्व अधिक प्रगल्भ होते आणि आत्मबळ वाढते. तीन, चंद्राची शीतल छाया, आरोग्याचा अमृतयोग. पौर्णिमेच्या रात्री तांदळाची खीर तयार करावी आणि ती काही वेळ चंद्रप्रकाशात ठेवावी. असे मानले जाते की माघी पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या किरणांमधून अमृतवर्षाव होतो. ही खीर ग्रहण केल्याने आरोग्याच्या तक्रारी दूर होतात आणि सर्वार्थ सिद्धी योगामुळे तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्ती होते. एक फेब्रुवारीला माघी पौर्णिमा आणि शुक्र ग्रह उदय. माघी पौर्णिमेला गंगा, यमुना, नर्मदा यांसारख्या पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याची परंपरा. रविवार एक फेब्रुवारी रोजी माघ महिन्याची पौर्णिमा तिथी आहे. या दिवशी सर्वार्थसिद्धी योग देखील आहे, ज्यामुळे माघी पौर्णिमेचे महत्त्व आणखी वाढले आहे. या तिथीला तीर्थराज प्रयागचे कल्पवास देखील संपतो. माघ पौर्णिमेला गंगा यम गंगा, यमुना, नर्मदा, शिप्रा यांसारख्या पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याची परंपरा आहे. माघी पौर्णिमेसंदर्भात अनेक मान्यता प्रचलित आहे. असे मानले जाते की माघ महिन्यात सर्व देवता पृथ्वीलोकावर येतात आणि आणि माघ पौर्णिमेच्या दिवशी तीर्थराज प्रयागच्या संगमात स्नान करतात. यानंतर सर्व देवता आपापल्या धामावर परत जातात. माघ महिन्यात संगम घाटावर साधुसंत आणि भाविक एक एक महिन्याचा कल्पवास करतात. माघ पौर्णिमेच्या दिवशी कल्पवास पूर्ण होतो. कल्पवासी या दिवशी विशेष स्नान, दान आणि पूजापाठ करून आपले व्रत पूर्ण करतात. याच मान्यतेमुळे माघी पौर्णिमेला संगम आणि गंगा यांसारख्या पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे विधान आहे. माघी पौर्णिमेला करा हे शुभ काम. माघ पौर्णिमेला गंगा, यमुना, सरस्वती, संगम, नर्मदा, शिप्रा यासारख्या यांसारख्या पवित्र नद्यांमध्ये स्नान करू शकत नसाल तर घरीच पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावे. स्नान करताना सर्व तीर्थक्षेत्राचे आणि नद्यांचे ध्यान करावे. माघी पौर्णिमेला स्नानानंतर सूर्याला जल अर्पण करा. यासाठी तांब्याच्या लोट्यात पाणी, कुंकू, लाल फुले, तांदूळ घालून ओम सूर्याय नमः मंत्राचा जप करत सूर्याला अर्घ्य द्यावे. घरातील मंदिरात आपल्या इष्टदेवतेचा विधिवत अभिषेक करा. पूजा पाठ झाल्यावर गरजू लोकांना वस्त्र, तिळगुळ, बूट चप्पल, लोकरीचे कपडे, अन्न धान्य, धन दान करा. कोणत्याही गोशाळेत गायींना हिरवा चारा खाऊ घाला. गायीच्या देखभालीसाठी धन दान करा. माघ पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि चंद्रदेव यांची विशेष पूजा करावी. दक्षिणावर्ती शंखामध्ये दूध, पाणी, पंचामृत भरून महालक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा अभिषेक करा. ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करा. सकाळी शिवलिंगावर स्थापित चंद्रदेवाचा अभिषेक करा. शिवलिंगावर चंदनाचा लेप लावा. बेलपत्र, रुईची फुले अर्पण करा. धूप दीप लावून आरती करा. सायंकाळी चंद्रोदयानंतर चंद्रदेवाला अर्घ्य अर्पण करा. ओम सो सोमाय नम या मंत्राचा जप करा. या दिवशी व्रत ठेवल्याने घर कुटुंबात सुख, शांती आणि यश टिकून राहते. यासोबतच या दिवशी सत्यनारायण कथा आणि विष्णू सहस्रनामाचे पठणही केले जाते. माघी पौर्णिमेच्या दिवशी भगवान नारायण स्वतः गंगाजलात विराजमान असतात. म्हणूनच या दिवशी गंगाजलाचा स्पर्श केल्याने भक्तांची पापकर्म नष्ट होतात. शुक्रग्रहाच्या उदयाने मांगलिक कार्यांना सुरुवात होईल.
शुक्रग्रह सध्या अस्त आहे, त्यामुळे मकर संक्रांतीनंतरही विवाह आणि इतर मांगलिक कार्यासाठी मुहूर्त नाही. परंतु एक फेब्रुवारी रोजी सायंकाळी शुक्रग्रह उदय होईल. यासोबतच शुभ कार्यांवरील अडथळे दूर होतील आणि शुभ मुहूर्त मिळू लागतील. हिंदू धर्मात माघ पौर्णिमा ही अत्यंत पवित्र आणि शुभ मानली जाते. या दिवशी गंगा स्नान, दान आणि विष्णुपूजेला विशेष महत्त्व आहे. यंदा एक फेब्रुवारी रोजी माघ पौर्णिमा असणार आहे. या दिवशी देव पृथ्वीवर अवतरतात आणि भक्तांना आशीर्वाद देतात अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी काही उपाय केल्यास घरात सकारात्मक ऊर्जा, सुख समृद्धी टिकून राहते. माघ पौर्णिमा तिथी हिंदू पंचांगानुसार माघ पौर्णिमा रविवारी एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी केली जाईल. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन पंचेचाळीस वाजता पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार असून एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन पंचवीस वाजता पौर्णिमा तिथी संपणार समाप्ती होणार आहे. या दिवशी स्नान, दान आणि पूजेसाठी एक फेब्रुवारी रोजी पहाटे पाच साडेपाच साडेपाच वाजेपासून ते सकाळी सात दहापर्यंत अमृतकाल असणार आहे. पवित्र स्नान आणि अर्घ्य या दिवशी शक्य असल्यास पवित्र नदीत स्नान करावे. जर घरी स्नान करत असाल तर पाण्यात थोडे गंगाजल टाकून स्नान करावे. तसेच स्नानानंतर तांब्याच्या कळशातून सूर्याला अर्घ्य द्यावे. यामुळे आरोग्य समस्या कमी होतात. मुख्य दार. घराच्या मुख्य दरवाजातून सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते असे म्हणतात. म्हणून माघ पौर्णिमेच्या संध्याकाळी मुख्य दाराच्या दोन्ही बाजूंना तुपाचे दिवे लावावे. तसेच दारावर हळदीने स्वस्तिक काढून आंब्याच्या पानाने पानाचे तोरण लावावे. यामुळे कौटुंबिक वातावरण प्रसन्न राहते. लक्ष्मीची पूजा. या दिवशी श्री विष्णू आणि लक्ष्मी देवीचा अभिषेक करावा. रात्री लक्ष्मीला तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात. दान. माघ पौर्णिमेला तीळ, गूळ, चादर, तूप किंवा अन्न गरजू व्यक्तीला दान करावे. यामुळे पितृदोष दूर होतो. तुळशीची पूजा. तुळशीची पूजा या दिवशी संध्याकाळी तुळशीपाशी शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. यामुळे घरात सुख समृद्धी नांदते. चंद्राची उपासना. पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या प्रकाशात बसून किमान एकशे आठ वेळा चंद्राच्या मंत्राचा जप केल्याने मनातील नकारात्मकता दूर होते आणि विचारांमध्ये स्पष्टता येते. ओम सो सोमाय नमः हा जप करावा.
माघी पौर्णिमा हा हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाच्या दिवसापैकी एक आहे. दोन हजार सव्वीस सालातील एक फेब्रुवारी रोजी माघ पौर्णिमा असून या दिवशी शुक्रग्रहाचा उदय देखील होणार आहे. मराठी पंचांगानुसार याच दिवशी अत्यंत शुभ मानले जाणारे पुष्य नक्षत्रही असणार आहे. दुधात साखर पडल्यासारख्या अशा दुर्मिळ योगांमुळे माघ पौर्णिमेचा हा दिवस काही राशींसाठी अत्यंत भाग्यवान ठरणार आहे. या राशीच्या व्यक्तींना जीवनात प्रगती आणि यश मिळू शकते. त्या राशींची सविस्तर माहिती समजून घेऊया. वृषभ राशीच्या लोकांसाठी माघी पौर्णिमेचा दिवस आनंदाची भेट घेऊन येऊ शकतो. तुम्ही दीर्घकाळापासून रोजगाराच्या शोधात असाल तर पौर्णिमेनंतर तुम्हाला एखादी चांगली बातमी मिळू शकते. तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल आणि प्रलंबित असलेली योजना तुम्ही यशस्वीपणे पूर्ण करू शकाल. यासोबतच तुमच्या आरोग्यातही चांगले बदल होण्याची शक्यता आहे. कर्क रास. पौर्णिमेचा चंद्र तुमच्या करिअरमध्ये चमक आणू शकतो. कर्क राशींच्या व्यक्तींना नोकरीत पदोन्नती किंवा उत्पन्नात वाढ पाहायला मिळू शकते. तुमचे वरिष्ठ तुमच्या कामावर आनंदी राहतील आणि त्यांचे अयोग्य फळ तुम्हाला मिळेल. धनधान्याशी संबंधित असलेल्या समस्या संपुष्टात येण्याची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या या लो या राशींच्या विद्यार्थ्यांना यशाचे योग आहेत. माघी पौर्णिमेनंतर तुमची सर्जनशीलता अधिक बहरून येईल, ज्यामुळे कला क्षेत्रात तुम्हाला मोठे यश मिळू शकते. जर तुम्ही गायन, वादन किंवा इतर कोणत्याही कलेशी संबंधित असाल तर तुमच्या कामाची चर्चा सर्वत्र होईल. सामाजिक स्तरावर तुम्ही तुमच्या बोलण्याने लोकांना आकर्षित करू शकाल. कौटुंबिक जीवनातही तुम्ही चांगला वेळ देऊ शकाल. मकर रास. मा माघी पौर्णिमेला पुष्य नक्षत्र आणि शुक्राचा उदय होत असल्याने तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमची योग्य रणनीती तुम्हाला व्यवसायात मोठे यश मिळवून देऊ शकते. नोकरी करणाऱ्या लोकांसाठीही कामाच्या ठिकाणी चांगले अनुभव येतील. प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवनातही सुखद बदल पाहायला मिळतील. तुमच्या सहकाऱ्यांना तुमच्या योग्यतेची जाणीव होईल, ज्यामुळे तुमची प्रतिमा अधिक सुधारेल. अशा प्रकारे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलंच की उद्या आहे माघी पौर्णिमा दोन हजार सव्वीस, तर एकशे बासष्ट वर्षानंतर माघी पौर्णिमेला महायोग येणार आहे. तर हे तीन उपाय पालटतील तुमचे नशीब, ते उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहिले. तसेच पौर्णिमा शुभ मुहूर्त काय, कोणते उपाय करावे, कोणत्या राशीला शुभ फल मिळणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.